राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचं दोन दिवसांचं शिबिर अखेर पार पडलं. या शिबिरात भाजपसोबत लढण्याचा, अजित पवारांना विरोध करण्याचा अजेंडा चर्चेला येईल असा अंदाज होता. पण चर्चा झाली ती आव्हाडांच्या वादग्रस्त विधानांची. ना सुप्रिया सुळेंचं भाषण गाजलं ना शरद पवारांच्या भाषणाची म्हणावी तशी चर्चा झाली. चर्चा झाली ती फक्त आव्हाडांच्या प्रभू श्रीरामाबाबत केलेल्या वक्तव्याची. पण याच वादग्रस्त विधानामुळं अजून एक चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा म्हणजे राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फुटीची. राष्ट्रवादीच्या पवार गटात देखील धुसफूस सुरू असून इथेही दोन गट तयार होत असल्याचं बोललं गेलं. शिबिराच्या पहिल्या दिवशी रोहित पवारांची अनुपस्थिती खटकणारी गोष्ट ठरली. रोहित पवार नाराज असल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या आणि रोहित पवार आणि jayant patil यांच्यात धुसफूस सुरू असल्याचं चित्र निर्माण झालं. त्याच दिवशी संध्याकाळी आव्हाडांनी वादग्रस्त विधान केलं. आव्हाडांच्या विधानाचा विरोध करणारं ट्विट रोहित पवारांनी टाकलं आणि या विरोधावर आपली भूमिका स्पष्ट करताना आव्हाडांनी रोहित पवार अजून लहान आहेत, आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही, ते पहिल्या टर्मचे आमदार आहेत असं विधान करत एक प्रकारे स्वतःच्याच पक्षातल्या नेत्याचं अवमूल्यन करण्याची कामगिरी केली. रोहित पवार विरुद्ध jayant patil असं पहिल्या दिवशी निर्माण झालेलं चित्र दुसऱ्या दिवशी रोहित पवार विरुद्ध jitendra awhad असं तयार झालं आणि राष्ट्रवादीतल्या पवार गटातल्या धुसफुशीच्या बातम्या रंगल्या. माध्यमांनी हाच प्रश्न अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना विचारल्यानंतर त्यांच्या पक्षाबद्दल मी विधान करणार नाही, आमचं चांगलं चाललंय असं विधान करून संशय अधिकच वाढवण्याचं काम केलं. असो, पण खरंच असं आहे का? राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात अजून एक बंड होणार आहे का? राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात आजही दोन गट तयार झालेत का? आणि झाले असतीलच तर अजून एक फूट अटळ आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर सुरुवात करूया कोणत्या अजेंड्यावर राष्ट्रवादीच्या पवार गटात अजून दोन गट असल्याची चर्चा आहे. अजित पवारांचा विरोधक आणि भाजपचा विरोधक असे दोन गट राष्ट्रवादीच्या गटात असल्याची सध्या चर्चा आहे. यातील एका गटाचा अजित पवारांना विरोध नाही, अजित पवारांसोबत ह्या नेत्यांचं जुळत नाही असंही नाही, मात्र या गटाला भाजप नकोय. यशवंतराव चव्हाण, शरद पवार आणि पुरोगामी विचार घेऊन भाजप विरोधी स्पेस घेत काँग्रेसी राजकारणाला बळकटी देत लॉंग टर्म राजकारण करणं ह्या गटाचा प्रमुख अजेंडा असल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडे मात्र एक गट असा आहे ज्यांच्यासमोर भाजप ही प्रमुख अडचण नाही तर अजित पवार ही प्रमुख अडचण असल्याचं बोललं जातं. हे नेते अजित पवार भाजपसोबत नसतील तर कधीही भाजपसोबत तडजोड करतील असं बोललं जातं. याच दोन अजेंड्यावर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात दोन गट तयार होत असल्याचं सांगण्यात येतं. आता या पहिल्या गटात म्हणजे ज्यांना अजित पवारांचा प्रॉब्लेम नाही तर भाजपचा आहे अशा गटात supriya sule, rohit pawar यांच्यासारखे प्रमुख नेते येत असल्याचं सांगण्यात येतं. तर ज्या नेत्यांना भाजपची अडचण नाही तर अजित पवारांची अडचण आहे अशा गटात jayant patil, Jitendra आव्हाडांचा समावेश होत असल्याचं बोललं जात आहे. आता बोलूया या गोष्टींना काही आधार आहे का? सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये रोहित पवारांचं शिबिरासाठी अनुपस्थित असणं, याच काळात देशाबाहेर जाणं आणि त्याचवेळी आव्हाडांनी थेट रोहित पवारांचं अवमूल्यन करणं या गोष्टी सर्व काही सुरळीत आहे असं तर सांगू शकत नाही. पण यापूर्वीच्या देखील अनेक घटना राष्ट्रवादीच्या पवार गटात असे दोन गट आजही आहेत सांगण्यासाठी पुरेशा ठरतात. यातली पहिली गोष्ट रोहित पवारांच्या संघर्ष यात्रेची. रोहित पवारांनी अजित पवारांची स्पेस घेतली, जी स्पेस jayant patil घेतील अशी अपेक्षा राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केली जात होती. मात्र याच काळात jayant patil कधीही अजित पवारांसोबत जातील याच बातम्यांनी गती घेतली.
पर्यायानं जयंत पाटलांच्या भोवतीचा संशय वाढत गेला. दुसरीकडे रोहित पवारांनी शरद पवारांच्या सभेपूर्वी त्या त्या जिल्ह्यात जाऊन जुन्या गटाला एकत्र करण्याचा एकहाती कार्यक्रम सुरू केला. उदाहरणार्थ कोल्हापूरच्या सभेपूर्वी रोहित पवारांनी साहेबांचा संदेश या अजेंड्याखाली कोल्हापुरातल्या जुन्या गटाला एकत्रित करण्याचं काम केलं. अर्थात या कृतीमुळं रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली हा गट एकवटला गेला. दुसरीकडे राष्ट्रवादीची मूळ रचनाच एक दोन जिल्ह्यांसाठी एक सेनापती तयार करणं अशी झालेली आहे. राष्ट्रवादीच्या पारंपरिक चौकटीत अजित पवार देखील सांगली कोल्हापूरच्या राजकारणात हस्तक्षेप करत नसत. किंवा असं म्हणता येईल की रायगडचा विषय असेल तर तटकरे, नाशिकचा विषय असेल तर भुजबळ अशी पक्षाची रचना होती आणि या रचनेला स्वतः शरद पवारांनी सुद्धा कधी तडा दिला नाही. मात्र फुटीनंतर रोहित पवारांचा एक प्रकारचा हस्तक्षेप ही गोष्ट जयंत पाटलांना रुचली नव्हती. याच कारणानं संघर्ष यात्रेच्या निमित्तानं रोहित पवारांना एकटं पाडण्याची खेळी केल्याचं देखील बोललं गेलं. आता रोहित पवारांची संघर्ष यात्रा हे एक उदाहरण झालं. वास्तविक एकमेकांना स्पेस घेऊन न देणं हे मूळ राजकारण राष्ट्रवादीच्या पवार गटात आकारास येताना दिसतंय. राष्ट्रवादीच्या शिर्डीच्या सभेत रोहित पवार तर नव्हतेच, मात्र रोहित पाटलांना देखील बोलावण्यात आलं नसल्याचं काही पदाधिकारी सांगतात. असो, तर दोन वेगवेगळे गट आहेत का? तर आहेत, असं पदाधिकारी आणि कार्यकर्तेही छाती ठोकपणे मान्य करतात. इतका काळ अजित पवारांच्या राजकारणामुळे निर्माण होत नसणारी स्पेस आता तयार होत असल्याचं पाहून स्वार होणारा एक गट आणि भाजप विरोधातील मूळ काँग्रेसी स्पेस घेणारा लाँग टर्म राजकारण करू पाहणारा नव्या लोकांचा गट असे हे दोन गट म्हणता येतात. आता आपला मूळ मुद्दा या दोन गटातला विसंवाद दुसऱ्या फुटीला निमंत्रण देऊ शकतो का? तर यासाठी दोन्ही गटांचं अंतिम ध्येय आपल्याला पाहावं लागतं. उदाहरणार्थ जयंत पाटलांबाबत बोलायचं तर जयंत पाटील अजित पवारांसोबत जातील अशा चर्चा अनेकदा झाल्या, पण अजित पवारांमुळं अजित पवार गटात सुद्धा दुय्यम भूमिका स्वीकारावी लागेल याची जाणीव जयंत पाटलांना आहे. अशावेळी ते अजित पवारांना टाळून थेट भाजपसोबत संपर्क ठेवण्याचं लाँग टर्म राजकारण करू शकतात. काही दिवसांपूर्वी जय श्रीराम लिहिलेलं भगवं उपरणं गळ्यात घातलेल्या जयंत पाटलांचे फोटो व्हायरल करून हेच दाखवण्याचा प्रयत्न विरोधी गटाकडून झाला होता. तर दुसरीकडं रोहित पवार किंवा सुप्रिया सुळेंच्या राजकारणापुढे भाजप हाच विरोधी पक्ष आहे. अशावेळी यशवंतराव चव्हाणांच्या नावाची लिगसी, अँटी भाजप किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं पारंपरिक काँग्रेसी मतदान आपल्याकडे राहील याची काळजी घेणारं लाँग टर्म राजकारण हा गट स्वीकारताना दिसतोय. अर्थात दोन्ही गटांचं अंतिम ध्येय पाहिलं तर लगेचच दुसरी फूट होण्याची शक्यता कमी राहते आणि त्याचं मूळ कारण म्हणजे दोन्ही गटांसोबत नसलेल्या पर्यायात आहे. फूट कधी पडते? जेव्हा समोर एखादा पर्याय असतो. समजा अजित पवार गटाकडं भाजपसोबत जाण्याचा पर्याय नसता तर ही फूट पडली असती का? तर नाही. यापूर्वी सुद्धा राष्ट्रवादी पक्षात आर आर आबा, jayant patil, ajit Pawar, Mohite Patil असं कुरघोडी करणारं राजकारण होतंच, पण याचं पर्यावसन लाँग टर्ममध्ये एकतर वेगळा रस्ता स्वतंत्रपणे स्वीकारण्यात झालं.
सध्याच्या परिस्थितीत अजित पवार नको असलेल्या गटाला भाजपसोबत जाता येत नाहीये, तर भाजप नको असलेल्या गटाला काँग्रेसशिवाय दुसरा पर्याय नाहीये. अर्थात याच राजकीय मर्यादेमुळं दोन्ही गटांसमोर पर्याय नसल्याचं दिसतं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या पवार गटात दुसरी फूट होईल असं सध्या तरी म्हणता येत नाही. पण याचा फायदा कोणाला होतोय हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं. शिंदे गटात आजही टप्प्याटप्प्यानं पक्षप्रवेश होताना दिसतात. उदाहरण घ्यायचंच झालं तर नीलम गोऱ्हेंचं घेता येईल. शिवसेनेच्या फुटीनंतर पक्षात योग्य ती स्पेस मिळेल या आशेवर नीलम गोऱ्हे ठाकरेंसोबत राहिल्या. मात्र सुषमा अंधारेंच्या रूपात त्यांना प्रतिस्पर्धी तयार झाला आणि मिळत नसलेली स्पेस पाहून गोऱ्हेंनी शिंदे गटाचा रस्ता धरला. या दोन्ही गटातील बेबनाव पाहता याचा फायदा निश्चितच अजित पवार गटाला होताना दिसेल हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.